आजच्या आशागड ते वदना या मार्गावरील सर्व चालक मालक यांच्या बोर्डाचा अनावरण या ठिकाणी आशागड या ठिकाणी होत असताना सर्वच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर, सर्व चालक मालक, सर्व आमचे भाऊ, एक चांगलं पाऊल तुम्ही आज या ठिकाणी उचललेलं आहे. आजची वाढती महागाई, पेट्रोल डिझेलचे वाढते भाव, बेरोजगारी, आपण सर्व बरेचसे चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेले चालक मालक आहेत, परंतु आज आपल्याला तशा प्रकारची रोजगार किंवा नोकरी नसल्यामुळे आज आपण रिक्षा चालवतो. काही का होईना आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रिक्षा चालवून जो काही रोजगार मिळेल तो आपण करू. परंतु त्यातल्या त्यात असं आहे की हे जे RTO आहेत हे खूप आपल्याला त्रास देतात. त्यातल्या त्यात तुमचे पोलीसवाले काय हप्ता घेत असतील, आता मी तर काही बोलू शकत नाही, घेत असतील हप्ता, हा येतात ना महिन्याला जमा करायला. आता खरं म्हणजे आपण जेमतेम संध्याकाळी 400-500 रुपयाचा एक धंदा किंवा व्यवसाय करून आपण घरी जातो. घरी आपली पत्नी, आपले आई वडील, आपली छोटी छोटी मुलं वाट बघत असतात की माझे बाबा, माझे पप्पा संध्याकाळी येतील तर मला काही ना काही खाऊ घेऊन येतील किंवा पत्नी काही ना काही घरामध्ये दोन पैसे येतील या अपेक्षेने ती संध्याकाळी वाट बघत असते. परंतु तशा प्रकारचे भाडं मिळालं तर पैसे मिळणार नाहीत, आपण खाली हात सुद्धा आपल्याला घरी जावं लागतं, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या युनियनचे सभासद झालेले आहात, आज आमची जबाबदारी ही आहे की RTOला आम्ही सांगू की ग्रामीण भाग आहे, तुम्ही तशा प्रकारच्या चालक मालकांना त्रास देता कामा नये. तुमचे जे काही नियम असतील तर ग्रामीण भागामध्ये ते नियम थोडेसे शिथिल करावे लागतील. तुम्ही कायद्यावर बोट ठेवून चालणार तर हे काय आम्ही या भागामध्ये खपू देणार नाही. दुसरं, एक आमदार म्हणून माझी ही जबाबदारी आहे की आपण पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये चालक मालक हे आपल्या बॅनरखाली आहेत. माझी सुद्धा ही अपेक्षा आहे की सर्व ज्या ज्या स्टँडवर जे असतील ते सर्व चालक मालक एका बॅनरखाली जर आले तर आपण सरकारला सुद्धा हे सांगू शकतो की सरकारी सेवेमध्ये काम करणारा जो सरकारी ज्याला नोकरी आहे त्याला पगार चांगला असतो, त्यांच्या विरोधात आपण नाही, परंतु त्यांना चांगला पगार असतो आणि मग त्यांना पेन्शन मिळतं, ते मिळालंही पाहिजे, त्यांना पण मिळालं पाहिजे. पण मी एक रिक्षा चालक, मी सुद्धा देशातल्या नागरिकांची सेवाच देतो. मी ग्रामीण भागातून प्रवासाला घेतो, डहाणूच्या शहरामध्ये आणून सोडतो. तर मी 60 वर्ष, माझी 60 वर्ष झाली तर माझी जबाबदारी कोण घेणार? आजची मुलं आपल्याला माहिती आहे, आई वडिलांना कसे कुठेतरी कोपऱ्यात बसायला सांगतात किंवा बाजूच्या छोटं घर बनवून देतात, तिकडे राहायला सांगतात. काही मुलं चांगली आहेत की आई वडिलांची सेवा करतात, परंतु काही मुलं आहेत की आई वडिलांकडे लक्ष देत नाही. मग आम्ही 60-70 वर्ष झाल्यानंतर आमचं काय? म्हणून माझी जबाबदारी आहे की सर्व रिक्षावाला जर चालक मालक एकत्र आला तर मी हा विषय घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपले चालक मालक आहे, सर्वांकडून अशी एक सूचना आलेली आहे की यावेळेस सभागृहामध्ये हा विषय घ्यावा की रिक्षा चालकाला सुद्धा 60 वर्षानंतर पेन्शन दिलं पाहिजे. सरकार सहजासहजी देणार नाही. लाडक्या बहिणीला दिले, आता लाडकी बहीण कुठे बँकेच्या समोर लाईन लावते, पैसे काही येत नाही. पण आपण संघर्ष करून आपण मिळवू शकतो की नाही? आपण अशी हाक देऊ की आम्ही सरकारकडे जाऊ, आम्ही सरकारला सांगू की आम्हाला पण पेन्शन दिलं पाहिजे. आणि हे पेट्रोल डिझेलचे जे भाव आहेत, आपल्याला परदेशातून पेट्रोल 35 रुपयामध्ये मिळतो. किती? 35 रुपयामध्ये. तुम्हाला मग कल्पना नसेल त्याची, पण 35 रुपयामध्ये मिळतो. तर सरकारला आम्ही सांगू की 70 रुपयापर्यंत दिलं तरी ठीक आहे ना. तुम्ही 105 रुपये म्हणजे एवढा तुम्ही टॅक्स घेता, तो जातो कुठे? आमच्या मुलांना शाळेमध्ये आज प्रवेश नाही, हॉस्टेलमध्ये प्रवेश नाही, कॉलेजमध्ये प्रवेश नाही, सर्व सुविधा तर तुम्ही देत नाही, टॅक्स तर तुम्ही एवढा घेता आमच्याकडून की नाही? मग हा पैसा जातो कुठे? आपण सरकारला जाऊन विचारायला लागेल ना आपल्याला. तर ह्या सर्व आपल्या ज्या काही अडचणी आहेत ह्या आपण घेऊन सरकार दरबारी आपण जाणार आहोत. आता जवळपास सर्वच युनियन ह्या आपल्याकडे आलेल्या आहेत. डहाणू, तलासरी, वाड्याला मी जाऊन आलो, मोखाड्याला जाऊन आलो, जव्हारला, सर्व ठिकाणी युनियन चालू झालेले आहेत. सर्वांना मी हेच सांगतो की असं सहजासहजी काय मिळणार नाही, आपल्याला लढावं लागेल. एक म्हण आहे मराठीमध्ये की आई सुद्धा लहान मुलाला तो रडल्याशिवाय दूध देत नाही, ही म्हण आहे. तर आपल्याला काय सरकार लगेच आता आपण मागणी केली तर सांगेल का हा तुमच्या गळ्यात हार टाकतो आणि तुमचं काय ते देतो, देईल का? नाही देईल. सरकारच्या बोकांडी बसावी लागेल, त्याचं नाक दाबावं लागेल, तर ते तोंड उघडेल, असं आपल्याला करावं लागेल. तुमचा जो व्यवसाय आहे, तुमचा जो रिक्षा चालकाचा जो धंदा आहे तो तुम्ही चालू ठेवायचा, पण कधी ना कधी चालक मालकांनी आपण सर्वांनी एक हाक द्यायची की RTO आला. मी RTOला त्या दिवशी काल फोन केलाय, मला सांगितलं की जरा माझ्या मतदारसंघात येताना जरा मला विचारून येत जा, कारण काय इकडे सर्व युनियन आहे, तू कोणाची पावती फाडून देशील आणि इथे मग कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्याला जबाबदार तू राहशील. त्याच्यामुळे त्यांना पण आपण सांगितलेलं आहे, आम्ही सर्व गरीब आहोत, हातावर कमावणारे आहोत, पानावर खाणारे आहोत, अशी आमची सर्वांची परिस्थिती आहे. तर जे काही काही नियम असतील थोडेसे शिथिल करावे, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि आपसामध्ये पण काय आहे, डहाणूचा मॅजिकवाला आपला युनियनवाला आहे, आशागड टू डहाणू चालणार आपला युनियनवाला आहे, फक्त हा जामशेत सोडला तर आपण सर्व आपण आहोत. तर आपल्याला उद्देश एकच आहे, कारण की कसं आहे, आपली पण भांडणं होतात. हा सांगतो माझी ह्याने सीट भरली, तो सांगतो माझी त्याने सीट भरली, अशी भांडणं होतात. एक युनियनचा मी पदाधिकारी म्हणून माझा एकच उद्देश आहे का संध्याकाळी सर्वांच्या घरची चूल पेटली पाहिजे, सर्वांच्या घरच्या संध्याकाळी भात शिजलं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. म्हणून आपण पण एकत्र बसू. काही आपसामध्ये असतील, एखादा काही नियम ठरला तर नियमाची अंमलबजावणी केली पाहिजे. जर आशागड टू वदना जाणारा असेल तर डहाणूवाला जाणार कुठे महालक्ष्मी जाणार त्यांनी ती सीट भरू नये, कारण ती सीट त्याचीच आहे. वदना आशागड टू वदना तर त्याची त्यांनी भरू नये. तुम्ही कुठे आपलं ते ठरेल तर तेवढं आपण नियम पाळले तर आपल्यामध्ये पण वाद होणार नाही. आणि इतर जे काय सरकार दरबारी प्रश्न आहेत ती जबाबदारी माझी आहे, ते नक्कीच त्याची मी पाठपुरावा करेन आणि सर्व आपण एकत्रितरित्या काम करू. खूप चांगलं पाऊल आपण उचललेलं आहे. आपले अजून जे काय भाऊ आहेत त्यांना पण सांगा, तुम्ही ते जुळले पाहिजेत, सर्वांनी एक आलं पाहिजे, तरच आपले प्रश्न सुटतील. एवढ्याच या प्रसंगी बोलतो. आणि सर्व इथे मान्यवर आहेत, सर्वांची नावं घेत नाही, आपण सर्व ओळखता. त्यांचं पुन्हा सर्वांचं एक धन्यवाद आणि तुम्हाला आजच्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.